रावजीबाई येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीतून पाणी. रावजीबाई येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीतून पाणी. रावजीबाई येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीतून पाणी. शिवाजीनगर येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीतून पाणी. शिवाजीनगर येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकी पाणी. पूर्ण नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी. पूर्ण पाणी पुरवठा योजनेचं पाणी. वरणगावकरांना पाणी. वरणगावकरांना पाणी. असं कसं देणार नाही? असं कसं देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? गाव शहरासाठी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय तत्कालीन जलसंपदा मंत्री यांच्या खास प्रयत्नातनं या वरणगाव शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती 19 सप्टेंबर 2019ला. यासाठी माननीय आमदार संजय सावकारे साहेब, त्यानंतर संपूर्ण आमदार खासदार यांचं प्रयत्न त्या माध्यमातून हिच्यात मिळाले होते. आणि सर्वात महत्त्वाचे प्रयत्न जे होते ते आमच्या बॉडीचे होते. बॉडी धावपळ केली म्हणून ही पाणी पुरवठा योजना 19 सप्टेंबर 2019ला मंजूर झाली. परंतु त्याला काही नाट लागलं आणि त्याला खीळ बसली. परंतु आम्ही थांबले नाही. आम्ही आंदोलनं केले, विविध प्रकारचे पाठपुरावे केले. त्यावेळेस ही योजना कुठे आज पूर्णत्वास येते आहे. आम्ही वरणगावकरांना शब्द दिला आहे 24 तास पाणी देण्याचा. त्याकरता आम्ही घरात बसणार नाही आहे. आम्ही वरणगावकरांना जिथपर्यंत 24 तास पाणी मिळणार नाही तिथपर्यंत रस्त्यावर उतरणार आहे. हा लढा, हा रस्त्यावरती लढाई आता त्या माध्यमातून सुरू झाली आहे. इथे आज जे आहे आम्ही इथे टाकीच्या वर चढून आंदोलन केलं, तिथे आम्ही 3 तास थांबले आणि त्यावेळेस पाणी पुरवठा विभागाचे अभियंता आदरणीय पवार साहेब, मुख्तार भाई, निलेश जांभरे, संपूर्ण टीम जी आहे ते इथे वरती आली आणि त्यांनी आमची मागणी होती की या टाकीतनं पाणी सोडा. या टाकीमध्ये जे जे भाग आहे, या टाकीमध्ये अक्सानगरचा भाग आहे, या टाकीमध्ये गांधी चौक आहे, या टाकीमध्ये मोठी होडी आहे, त्यानंतर खिडकीवाडा, विठ्ठल मंदिर, नारीमळा आहे, महानुभाव आहे, गांधी चौक आहे, बळेवाडा आहे, गिधाडे आखाडा आहे. या भागातलं काम जे आहे ते पूर्णतः आलेलं आहे. या भागातल्या लोकांना तरी पाणी मुबलक मिळायला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी होती. मुख्याधिकारी सचिन राऊत साहेबांना आम्ही निवेदन दिलं, 8 दिवस झाले तरी मुख्याधिकारी अशा ज्वलंत प्रश्नासाठी इथे उपस्थित राहिले नाही, याचं आम्हाला अत्यंत दुःख वाटते आहे. ते प्रयत्न करत आहे, मान्य आहे, परंतु अशा ज्वलंतशील विषयासाठी जर कधी आपण जर उपस्थित राहिले असते आज तर आम्हाला आनंद वाटला असता. परंतु असो, तरी आज पवार साहेबांच्या माध्यमातून आज या भागाला जे उर्वरित जे भाग आहे जिथे कनेक्शन झालेले आहे प्रत्येक भागाला पाणी त्या माध्यमातून मिळणार आहे. आणि उर्वरित जे भाग आहे त्या भागाची पाईपलाईन आता जुळली की त्याला म्हणजे गावठाण एरिया जो आहे भोगावती नदीच्या वरचा हा जो आहे तो या टाकीवरून त्या माध्यमातून इथे सुरू झालेला आहे. कालांतराने अडचणी येऊ शकता, कुठे पाणी लीक राहिलं तर तिथे पाणी पुरवठा बंद होऊ शकतो. त्यामुळे कोणी सांगेन की आता यांना तर सोडलं आणि पाणी आलं नाही, परंतु थोडासा विश्वास ठेवा, प्रशासनाचे कर्मचारी काम करताय. हळूहळू जरी अडथळा आला तरी अडथळा जिथे लीक झाली असेल ते लीक जोडलं जाईल आणि ते तातडीनं पाणी त्या माध्यमातून येईल. वरणगावच्या नागरिकांना विनंती करतो की जे आपण पाण्याचे कनेक्शन आहे ते यांच्याकडनं तातडीनं जोडून घ्या, कारण की मला असं वाटतंय की एक 8 ते 10 दिवसानंतर हे संपूर्ण पाणी जे आहे या नवीनच्या याच्यानं जर सुरू झालं तर जुन्या कनेक्शनवर पाणी येणार नाही आहे. त्याकरता हे जे पाणीचा पुरवठा आज आपण इथं श्रावण सोमवारचा आज दिवस आहे महादेवाचा, आपल्या नागेश्वर महाराजची जत्रा आहे. आज इथे पाण्याचा इथे सुरुवात त्या माध्यमातून याच्यामध्ये केली आहे. त्याकरता मला मी धन्यवाद देणार आहे माननीय मुख्य अधिकारी समीर शेख साहेब, आपल्या सचिन राऊत साहेब, पाणीपुरवठा अभियंता आदरणीय पवार साहेब, मुख्तारभाई, निलेशभाई, सर्व त्यांच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांनी, एकूण एक पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांना त्यांनाही धन्यवाद देतो. आणि गावकऱ्यांनी शांततेमध्ये आपण जे आहे, आपण काही तुम्ही घाबरू नका. तर आम्ही तुम्हाला शब्द दिला 24 तास देण्याचा, तर आम्ही 24 तास पाणी जिथपर्यंत तुम्हाला नगरपालिकेकडून मिळत नाही त्यासाठी आम्ही बांधील त्या माध्यमातून आहे, आम्ही तुमच्यासाठी लढतोय. परंतु लढा यश येणार आहे. आज गावठाणचं हे पूर्णत्वास आलेलं आहे. शिवाजीनगरचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिला. शिवाजीनगरची टाकी सुरू झाल्यानंतर रामपेठचा पूर्ण जो भाग आहे तो सुद्धा तिकडला आपल्या नदीच्या वरचा भाग जो आहे तो लवकरात लवकर पाईपलाईन जोडल्या की तिकडे पाणी सुद्धा त्या टाकीवरून त्या माध्यमातून सुरू होणार आहे. उर्वरित ज्या टाकी आहे, एक विकास कॉलनीतली टाकी आहे, शामरावनी मागणी केली ते विकास कॉलनी टाकीचे काम तातडीने सुरू झालं पाहिजे. त्यानंतर प्रतिभानगरची सुरुवात झाली पाहिजे. त्यानंतर जे काही असेल इकडे ज्या टाक्या ज्या मंजूर आहे 3 अजून, त्यांना कामाला सुरुवात झाली पाहिजे आणि फिल्टर प्लॅनचं कामही तातडीनं झालं पाहिजे. अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही इतक्यावर थांबणार नाही आहे. आम्ही आज हे झालं म्हणून थांबला असा विषय नाही. जिथपर्यंत या पूर्ण टाक्या शिवाजीनगरसह टाक्यातून पाणी सुटत नाही तिथपर्यंत आमचा लढा जो आहे तो लढा आम्ही त्या माध्यमातून इथे सुरू ठेवणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, आमचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गुलाबराव, आदरणीय ग्रामविकास पंचायत राज पर्यटन मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब, आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी सावकारे साहेब, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, त्यानंतर आपले आमदार साहेब, संपूर्ण भाजप शिवसेना युतीचे सर्व जे आमदार आहेत त्या आमदारांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे सहकारी जे आहे या सहकाऱ्यांनी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी जो लढा जो सुरू केलेला आहे हा लढा कुठेतरी पूर्णत्वास त्या माध्यमातून येतो आहे. आणि शेवटी याला अडथळे आले, ही योजना होऊ नये म्हणे विरोधकांनी जे काही केलं त्याच्यावर ही मात जी आहे हे आज जर कधी आपण जर कधी पेटून जर कधी उठले तर हे पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. अशा भूमिकेतनं आज हे संपूर्ण गाव हे पेटून उठलं आहे, कार्यकर्ते पेटून उठले आहे. म्हणून या टाकीचं जे पाणी जे आहे ते पाण्याला इथे आज सुरुवात झालेली आहे. मी हीच देवाला प्रार्थना करणार आहे की हिच्यात विघ्न येऊ नको देऊ. हे जे पाणी आहे सरळ आमच्या वरणगावकरांना 17-18, 18-18, 15 दिवसाच्या नंतर जे पाणी मिळते आहे त्या पाण्यात कुठेतरी आता कमीपणा त्या माध्यमातून येईल आणि कमीपणा आल्यानंतर लोकांना ते पाणी त्या माध्यमातून मिळेल. त्यासाठी हा वरणगावकरांचा विजय. 3 तास आपण पाण्याच्या टाकीवर बसले, ज्यावेळेस प्रशासनानं इथे आश्वासित केलं आणि पाणी सोडलं त्यावेळेस हा कुठेतरी विजय वरणगावकरांच्या जे यातना भोगताय बिचारे त्याला कुठेतरी विजय यश त्या माध्यमातून इथं प्राप्त होत आहे. मी सर्व महिला भगिनींचं मनापासून इथे अभिनंदन करणार आहे, त्यांचे आभार मानणार आहे की आपण एवढा जो त्रास सहन करून घेतला आहे तो त्रास आता कुठेतरी कमी त्या माध्यमातून होईल. शेवटी प्रयत्न केल्यानं कमी होते, एका खट्ट्यात काही होणार नाही. त्याकरता माता भगिनींना विनंती आहे की हळूहळू आम्ही जे आहे ते याच्या मागे लागून त्या माध्यमातून आहे, तुम्ही चांगल्या माणसासोबत राहा, आपणही एकमेक राहून सण आपल्या गावातली पाणी समस्याही कायमस्वरूपी मिटवल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता अशा अनेक गावं आहे की त्या गावामध्ये अनेक लोकप्रतिनिधी झाले, त्यांचे टर्म झाल्या, तिथे अजून सुद्धा योजनेचं काम त्या माध्यमातून झालेलं नाही आहे. परंतु आमची वरणगाव, आम्ही वरणगावचे आम्ही भाग्यवान आहोत की आदरणीय देवेंद्र भाऊ, गिरीश भाऊंनी ही जी योजना मंजूर करून दिल्या सावकार साहेबांनी, की ते योजनेच्या माध्यमातून आज लोकांना पाणी त्या माध्यमातून काही का होईना, लेट असो, पण थेट त्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न तिथे इच्छात आहे. त्याकरता हा लढा जो आहे, हा लढा आता आम्ही रस्त्यावर उतरले आहे. काही आम्हाला कोणत्या गोष्टीची हे नाही आहे. जनतेची समस्या जिथे असेल तिथे आम्ही त्या माध्यमातून रस्त्यावर उतरू आणि हे काम करून घेऊ. सत्ता आमची आहे, मान्य आहे, सत्तेच्या विरोधात आमचं आंदोलन नाही आहे, परंतु अधिकारी जे आहे ते सुस्तावलेले आहे आणि गेंड्याच्या कातडीचा असे असणारा अधिकारीचा वर्ग आहे. त्याकरता यांना जाग आणण्यासाठी, यांना वठणीवर आणण्यासाठी आम्ही हे रस्त्यावर आंदोलनाचा पाऊल इथे त्या माध्यमातून हिच्यात उतरले आहे. त्याकरता राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गिरीश भाऊ या सर्व मंत्री महोदयांना विनंती आहे की या गोष्टीच्या मागे लागून संपूर्ण जे राहिलेली जी योजना आहे ती योजना त्या माध्यमातून पूर्ण करून घेऊ आणि एक योजना पूर्ण झाल्यानंतर रीतसर आपण सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री महोदय, आमदार महोदय, खासदार महोदय यांना बोलून एक चांगल्या प्रकारचं मोठं उद्घाटन हे त्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. शेवटी लोकांची तहान भागली पाहिजे, कारण की तहानल्याला पाणी जर किती दिलं तरच या योजनेचं महत्त्व त्या माध्यमातून तिथे आहे. त्याकरता हा जो उपक्रम आम्ही इथे सुरू केलेला आहे, हा घरी बसणारा नाही आहे. रस्त्यावर उतरू, जिथे जायचं आहे तिथे जाऊ, जिथे आंदोलन करायचं आहे तिथे आंदोलन करू, पण जिथपर्यंत वरणगावकरांना 24 तास पाणी मिळत नाही तिथपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. एवढंच तुम्हाला याच्यात आश्वस्त करतो. सर्व माता भगिनींचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
जय वरणगाव.